शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी मारुती जाधव, शास्त्रबद्ध शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा हा जो काही व्हिडिओ मी तयार करतो आहे हा शेतकऱ्यांना भीती दाखवण्यासाठी किंवा भीतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी नाही, तर खऱ्या अर्थाने वास्तुस्थिती काय आहे ते थोडक्यात मांडण्याचा एक प्रयत्न करतो आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर चालू वर्षी जवळपास पंधरा मे पासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हा पाऊस सातत्याने पडत असल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी टोमॅटो बऱ्यापैकी लागवड होते त्यामधलाच एक जिल्हा म्हणजे नाशिक. यामध्ये आपल्याला असा दिसून येतोय की या जिल्ह्यामध्ये मित्रांनो दोन टप्प्यात टोमॅटो लागवड होत असते. पहिला टप्पा म्हणजे अर्लीचा. अर्ली टप्प्यामध्ये जवळपास वीस मे पासून टोमॅटो लागवड सुरुवात होऊन जाते आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू ती वाढत चालते मित्रांनो. परंतु दुसरा टप्पा जो काही आहे तो खऱ्या अर्थाने खूप महत्त्वाचा आहे आणि तो टप्पा म्हणजे नागपंचमीची लागवड. याला आपण लेट टोमॅटो लागवड असंही म्हणतो. तर लेटमध्ये जी काही लागवड होते तर यामध्ये जास्त प्रमाणात लागवड होत असते नाशिक जिल्ह्यामध्ये. परंतु यावर्षी आपल्याला पहिला टप्पा किंवा दुसरा टप्पा असा काही विशेष राहिलेला नाही मित्रांनो. म्हणजेच काय तर अर्ली लागवड किंवा लेट लागवड असं काही राहिलेलंच नाही. याचा मूळ कारण म्हणजे जवळपास पंधरा मे पासून पावसाला सुरुवात झाल्यामुळे शेतकऱ्यांना पुरेसा वेळ मिळालेला नाही शेतीच्या कामासाठी. पावसामुळे प्रॉपर काम न करता आल्यामुळे लोकांना लागवडी करता आलेल्या नाहीत आणि लागवडी न झाल्यामुळे आता हे लोक पूर्णपणे थांबलेले आहेत आणि थांबून घेतल्यामुळे त्यांना दुसरा पर्याय नाही. मग टोमॅटो लागवड तर करायचीच आहे, मग कधी करायची? मग हे सगळे लोक आता नागपंचमीच्या लागवडीला तयार होणार, म्हणजेच लेट लागवडीला तयार होणार आहे. त्यामुळे लागवडी एकदा सुरू होणार, लागवडी सुरू झाल्यात म्हणजे सगळ्यांचे प्लॉट एकदाच हार्वेस्टिंगला येणार आणि हार्वेस्टिंगला एकदाच येत असल्यामुळे या ठिकाणी मार्केटमध्ये गडबड होणारच आहे मित्रांनो. कारण आवक वाढणार, आवक वाढल्यानंतर बाजारभाव कोसळणार आहे. तर ही एक वास्तुस्थिती आपल्यासमोर मांडण्याचा मी छोटासा प्रयत्न करतोय. त्यामुळे यावर्षी ज्या लोकांनी अर्लीमध्ये लागवड केलेली असेल नक्कीच त्यांच्यासाठी चांगले दिवस येणार आहे मित्रांनो. यावरून आपल्याला असं दिसून येणार आहे मित्रांनो की खऱ्या अर्थाने जून पासून तर नोव्हेंबर पर्यंत जो काही बाजारभाव राहणार आहे तो चांगला आपल्याला मिळणार आहे. परंतु जवळपास दिवाळीनंतर म्हणूया आपण, दिवाळीनंतर बिलकुल टोमॅटोला मार्केट राहणार नाही, ही वास्तुस्थिती या ठिकाणी मांडावंच लागणार आहे मित्रांनो. आणि याचे कारण सुद्धा शेतकऱ्यांना कळणारच आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमची प्रतिक्रिया सुद्धा आम्हाला कमेंटच्या द्वारे कळवा मित्रांनो. आणि आज रोजी सुद्धा पाचशे रुपये सहाशे रुपये जाळी या ठिकाणी टोमॅटोची जात आहे. हा सुद्धा एक मार्केटचा अपडेट आपल्याला मिळतो आहे मित्रांनो. तर हा जो काही मार्केट रेट आहे ते कायमस्वरूपी आपल्याला ऑक्टोबर एंड पर्यंत दिसून येणार आहे, परंतु त्यानंतर मार्केट पूर्णपणे कोलॅप्स होताना आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे मित्रांनो. तर ह्या झाल्या मार्केटच्या घडामोडी. तर ही थेरी जी आहे मी मनाने नाही तर स्थिती बघून या ठिकाणी तुम्हाला सांगतो आहे. त्यामुळे अर्लीमध्ये लागवड केलेल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होईल आणि लेटमध्ये लागवड केलेल्या शेतकऱ्यांना असं म्हणता येणार नाही की लॉस होणार आहे, परंतु त्यांना एक अवरेज रेट जो काही असतो ते मिळणार मित्रांनो, हे निश्चित आहे. तर असो, आपल्याला आपलं उत्पादन वाढवायचं आहे आणि उत्पन्न वाढवत असताना या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने चांगल्या क्वालिटीचं उत्पादन घेता येणार आहे याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर त्याच अनुषंगाने मी तुम्हाला एक छोटीशी टिप सांगतो आहे मित्रांनो. या वर्षी मी एक तुम्हाला सेटिंग स्प्रे सांगणार आहे आणि हा सेटिंग स्प्रे खऱ्या अर्थाने जर बघितलं तर खूप गरजेचं आहे गर्भधारणेच्या अवस्थेत. आता कशा पद्धतीने जेव्हा आपला प्लॉट पस्तीस दिवसाचा होईल किंवा पंचेचाळीस दिवसाचा होईल, या दोन्ही अवस्थेमध्ये आपल्याला पीकेमोर आणि इनोवा कॅल हे दोन प्रोडक्ट अतिशय योग्य प्रमाणात वापरायचं आहे, ज्यामुळे एकामध्ये ऑक्साईड स्वरूपातील पस्तीस टक्क्यामधलं कॅल्शियम आहे आणि दुसऱ्यामध्ये फॉस्फरस आहे मित्रांनो. दोघांचं कॉम्बिनेशन युनिक राहतं, यामुळे आपली गर्भधारणा प्रॉपर होते, फुलधारणा प्रॉपर होते, फळांची साईज होण्यासाठी मदत करते. खास करून या ठिकाणी कॅल्शियम गेल्यामुळे मित्रांनो तुमची फुलगळ थांबते. खऱ्या अर्थाने गर्भधारणेच्या अवस्थेमध्ये शेतकरी बंधू फक्त फॉस्फरस पोटॅश वाढवत असतात, तर हे वाढवत असताना झाडामध्ये कडकपणा येतो मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला कधी कधी आढळून येत असेल की सहज फांद्या या ठिकाणी मोडून पडतात, कोलमडतात किंवा झाड तुटतो, बांधताना सुद्धा समस्या येतात. ह्या सगळ्या समस्यावरती लवचिकता हे एक चांगला उपाय आहे आणि ते लवचिकता झाडामध्ये येण्यासाठी आपल्याला कॅल्शियमचा वापर करायचा आहे. म्हणून ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम आपल्याला बेस्ट ठरणार आहे मित्रांनो. फळाच्या वरच्या थरावरती ताण पडलं की ते उलतं, क्रॅकिंग जातं किंवा गळ होते. तर अशा परिस्थितीमध्ये दोन्ही काम एकदाच व्हावं, एकतर क्रॅकिंग पण जाऊ नये आणि सेटिंग फुगवण सगळी प्रॉपर होण्यासाठी हे दोन्ही कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे मित्रांनो. त्यासाठी नक्कीच आवर्जून एकदा आपण स्प्रे घ्या आणि रिझल्ट कसा आलेला आहे याबद्दल नक्कीच मला तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो. तर शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त उत्पन्न वाढीसाठी शास्त्रबद्ध शेती हा यूट्यूब चॅनल नवीन नवीन टिप्स, नवीन नवीन टेक्नॉलॉजी घेऊन येत असतो. त्यामुळे आजच जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने आपल्याला प्लॉट डेव्हलप करायचा आहे हे वेळोवेळी मार्गदर्शन घ्या मित्रांनो. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे याबद्दल नक्कीच आपली प्रतिक्रिया द्यायची आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.